नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवरती. मी पंकज चव्हाण.
मी राहुल चोथे. आपण आज बोलणार आहोत ते म्हणजे सोयाबीन या पिकावरती. तर सोयाबीनला फर्स्ट टायमिंगला काय करावं लागतं मित्रांनो, सीड ट्रीटमेंट करून टोटली सीड ट्रीटमेंट केल्यानंतर 5 मिनटं वाळवून द्यावं लागतं, वाळून म्हणजे सुकून द्यावं लागतं. त्यानंतर मग ते आपण पेरणी यंत्राच्या पेटीमध्ये टाकून मग पेरावं लागतं. म्हणजे काय होतं, उगवण क्षमता जास्त होते तिने. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण तेच सांगितलेलं आहे, उगवण क्षमता चांगली झाली तर पुढं उत्पन्नात वाढ होते. जर उगवण क्षमता जर चांगली नाही झाली तर उत्पन्नात घट होते. म्हणजे त्यामुळं आपण शेतकरी मित्रांनो ज्या ज्या वेळेस आपण कुठल्याही पिकाची आपण पेरणी करणार आहोत तर आपण एक लक्षात ठेवा, सीड ट्रीटमेंट केल्याशिवाय आपण कुठलंही बियाणं लावू नका. कारण त्यामध्ये काय झालंय, शेतकऱ्यांनी जमिनीला हा विसावा दिलेला नाही. म्हणजे टोटल शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आपली शेती ही जसं आपण उन्हाळा चालू झाल्यानंतर आपण नांगरटी करतो, त्यामुळे ती 3 महिने तापून द्यावं लागते मित्रांनो जमीन. तापून दिल्यानंतर मग तिथून पुढं आपण मे जूनमध्ये आपण आपली सोईंग किंवा प्लांटेशन आपण तयार चालू करतो, पेरणी चालू करतो आपण. म्हणजे त्या पद्धतीने वाळलं तर त्या जमिनीचा पोत सुधारत चालतो, पोत सुधारला तर पीक पुढचं चांगलं चालतं. आणि जर आपण जमिनीला जर आपण रेस्टिंग पिरियडच दिला नाही तर त्यासाठी आपल्याला सीड ट्रीटमेंट खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. काय होतंय, फ्युझरियम बुरशी जास्त अटॅक करते मित्रांनो जमिनीमध्ये, आणि ती अटॅक केल्यानंतर मर जास्त होते, मर झाल्यामुळं आपलं उत्पन्नात घट होते, आपलं खूप मोठे नुकसान होते आणि लास्टला आपल्याला ॲव्हरेज कमी पडतं पिकाला.
जमिनीमध्ये बरोबर.
तर मित्रांनो आपण आज बोलणार आहोत तणावर, सोयाबीन पिकाच्या तणावर. तर तण बघू शकता मित्रांनो, 2-2 3-3 4-4 पानावर तण आलेला आहे, बघू शकता.
ही योग्य वेळ आहे तणनाशक घेण्याची.
ही योग्य वेळ आहे.
तर मग शेतकरी मित्रांनी हे लक्षात घेणं खूप आवश्यक आहे की तणनाशक, शेतकरी मित्रांना एक प्रश्न पडतो की तणनाशक हे कधी घ्यायला पाहिजे. तर ज्यावेळेस तुमचं साधारणतः हे बघा, हे जे तण आहे हे 2 किंवा 4 पानावरती असतं, तीच वेळ योग्य असते तणनाशक घेण्यासाठी. तर मग आता दुसरा प्रश्न असा की कुठल्या प्रकारचं तणनाशक वापरणं योग्य राहील? तर आपण तणनाशकाबद्दल चर्चा करत आहोत. तर आता तुम्ही मार्केटमध्ये विविध कंपन्यांचे उच्च दर्जाचे औषधं उपलब्ध आहेत. फ्युजीफ्लेक्स, ॲमोरा, पटेला, ॲरिस आणि शाकेत हे प्रोडक्ट आहेत. ते सोयाबीन तणनाशकाचं काम करतात. हे उच्च दर्जाच्या उच्च कंपन्यांचे मार्केटमध्ये मिळणारे प्रोडक्ट आहेत.
तर मित्रांनो, तर हे प्रोडक्ट कसे वापरायचे, 15 ते 21 दिवसापर्यंत ह्या दरम्यान आपलं गवत किंवा तण 2-2 3-3 4-4 पानावर येत असतं. तुम्ही बघू शकता, हे असं तण 4-4 पानावर आलं तर घ्यायचं आहे आपल्याला शाकेत, आमोरा, एरिस फ्लेक्स.
सोयाबीनचे तणनाशक आहे, सोयाबीनला लेबल क्लेम असलेले तणनाशक जे सोयाबीनमध्ये उपयुक्त असतात सोयाबीन पिकामध्ये, तर तुम्हाला याची फवारणी करणं आवश्यक आहे, फक्त योग्य ती वेळ. आणि
मित्रांनो, पंकज शेटने मागच्या व्हिडिओमध्ये पण तेच सांगितलंय, कोणती हर्बिसाइड फवारणी करताना झिंक ऑक्साईड हे जे झिंक हे प्रत्येक हर्बिसाइड सोबत हे झिंक वापरणं खूप महत्वाचे आहे. कारण काय होतंय, हे जी पिवळकी असती ही आता पावसामुळं नाही, पाऊस कमी जास्त असं त्यामुळे पिवळकी पडते डीप सॉइल मध्ये असल्यामुळं. तर मित्रांनो, तणनाशक जर मारला आपण तर त्यामध्ये तो एक झटका प्लस म्हणजे पूर्ण पिवळं पडतंय, त्यामुळं झिंक जास्त महत्वाचे आहे. कोणत्याही हर्बिसाइड सोबत घेऊ शकता मित्रांनो तुम्ही. त्यामुळे
जेणेकरून पिकाला झटका बसत नाही आणि तुमचं जे पिकाचं वाढ आहे हे ती योग्य रीती होत असते.
म्हणजे ती जी आपण तणनाशक मारतो ती थोडीशी वाढ खुटते मित्रांनो, म्हणजे झटका बसतो एक तणनाशकचा, त्यामुळे आपण ते झिंक प्रत्येक औषधामध्ये म्हणजे प्रत्येक हर्बिसाइडमध्ये घेऊ शकता आपण. योग्य प्रकारे त्याचं काम चालू असतं आणि आपलं तण नियंत्रणाचं काम चालू असतं हर्बिसाइडचं असं.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला शेतकरी मित्र हा आमचा चॅनल आहे.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.